त्यांनी महाराष्ट्राची विधानसभा या महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टाकले आदरणीय बच्चू कडू या ठिकाणी आहे मी बच्चूभाऊ कडू मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एक देव पठ्ठे आपला असा आहे बच्चूभाऊ त्यांनी दिव्यांगाचं मंत्रालय या ठिकाणी निर्माण केलं दिव्यांगाला सन्मानानं जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे मी त्यांचं या मतदारसंघातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो बांधव हा मतदारसंघ दोन हजार नऊ साली पुनर्रचनेमध्ये देवलूर बिरोली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला मी आपल्याला तीन योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे दोन हजार दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा हे पाच वर्ष आठवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे एक पाच वर्ष आठवा आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे पाच वर्ष नजर दोन हजार ना, चौदा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आहे मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला टाकले पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते आमचा शेतकरी शेतू केंद्रावरती लाईन लावायचा आमच्या आयन्या शेतू केंद्रा केंद्रासमोर के, के आठवणी झोपायच्या दोन दिवस दोन दे, दोन दिवस शेतकरी त्या ठिकाणी कस्ता खाल्ल्या पण नेट आमचं चलत नव्हतं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय बच्चू भाऊ कडू साहेब असतील मी असेल आम्ही सरकारला भाग पडला ऑफलाईन विमा घेण्याच्या संदर्भात मी आपल्याला नम्रपणा या ठिकाणी सांगतो सभागृहात हा विषय मांडला अख्ख्या महाराष्ट्राला न्याय भेटला मी आमदार असताना पाच वर्ष सातत्याने आपल्याला विमा दिला नुसता विमाच दिला नाही तर वर्षातून तीनदा ते चारदा तुमच्या खात्यात पैसे घातले शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या कापसावर आलेल्या असेल गोंडा असेल ज्याने विमा भरला त्यालाही पैसे ज्याने विमा भरला नाही त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हरभरा तो झाला असेल त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हारभरा तो झाला नाही त्यालाही पैसे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या सोयाबीनवरती खोडाही पडली त्याचा प्रश्न सभागृहात मांडला त्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपण मदत केली ग्रस्त शेतकऱ्याला मदत केली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याला मदत केली एवढंच नाही आपले दोन्ही तालुके दुष्काळग्रस्त जाहीर करून आपल्या दोन्ही मतदारसंघातल्या दोन्ही तालुक्याला दोन हेक्टर पर्यंतची मदत निश्चित स्वरूपानं सहा हजार आठशे तेरा हजार सहाशे रुपये दोन हेक्टर पर्यंतची आपण मदत या ठिकाणी दिलेली आहे या पाच वर्षात काय झालं तुम्ही तुमचाच युना भरला पण तुम्ही भरलेल्या विम्यासाठी भर स्थानिक आमदारांनी विद्यमान आमदारांनी कुठलाच प्रश्न विधानसभेत मांडला नाही गारपीट झाली त्याचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही शेतकऱ्याच्या पिकावरती आलेल्या संकटाचा विषय विधानसभेत मांडला नाही कुठलाच मदतीला असे आपले आमदार विधानसभेत बोलले नाही शेतकरी खरत्या घेऊन ह्या शेतू केंद्रावर जाय कृषी अधिकडे जाय तहसीलदाराकडे चक्रा मारू मारू शेतकरी ह्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो मी पाच वर्षामध्ये लोकशाहीच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या गावाने डांबर बघला नाही अशा सर्वच गावांना अठ्ठ्याण्णव टक्के गावांना मुख्य रस्त्याची जोडण्याचं काम आपण केले मुख्य रस्ते सुद्धा डांबरीकरणाने धावे मार्ग, मार्ग, मार्ग ते सर्व मार्ग आपण डांबरीकरणाने जोडले आपल्या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता आपल्या मतदारसंघातून तीन तीन राष्ट्रीय महामार्ग आपण आणले आपल्या दोन राज्याला जोडणारा ब्रिज ते सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबाकडे जाऊन पाचशे सहाशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणला आज हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या ब्रिज आज गाड्या वाहत आहे एवढंच नाही बांधवान आज बिलुली बिलुली सारखा तालुका या ता, सर्वात मोठा तालुका बिलुली तालुका होता या तालुक्याचे तीन तालुके झाले पण बिलुली सारख्या शहरामध्ये जे महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे राज्य रस्त्यावर हे गाव आहे महामार्गावरती गाव आहे तालुका आहे नगरपालिका आहे पण ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होत ग्रामीण रुग्णालय त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून पन्नास खाटाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभं केलंय नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही तर ह्या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय तालुक्याच्या ठिकाण असताना सुद्धा इथं तेहतीस केव्हीचं सबस्टेशन नव्हतं आपण तेवीचं सप्रेश सुद्धा आपण इथं उभं केलं राज्य महामार्गावर गाव आहे इथलं स्टँड बसण्यासाठी हो योग्य नव्हतं साठी सुद्धा आपण निधी आणलं इथल्याच नाही कोंडलवाडीच्या कोंडलवाडी नगरपालिका आपल्याकडे आहे दुसरी नगरपालिका त्या नगरपालिकेच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं इथलं ग्रामीण रुग्णालय उचललं आपण तिथं नेऊन ठेवलंय हो तिथलं बस स्टँड आणले म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की पाच वर्षामध्ये पडत ते काम आपण या ठिकाणी केलंय लोकांची गैरसहू दिली नाही पाच वर्ष या मतदारसंघामध्ये आमसभा झाली नाही आमसभाच नाही तर पाणी टंचाईची सुद्धा सभा झाली नाही आमसभेमध्ये ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते ते आमसभेमध्ये प्रश्न उपस्थित करतात पण आम आमसभा पाच वर्षात होऊ शकली नाही पाणी टंचाईची बैठक होऊ शकली नाही कुठल्याही अधिकारावरती वचक राहिलेलं नाही आज जर आपण प्रशासनाकडे गेलात ऑफिसला गेलात आज कुठलंही काम वचक आमदाराची राहिलेली नव्हती विना आमदाराचा मतदार तालुक्या होऊन गेले होते मी आपल्याला विनंती करणार आहे बाजार मी जास्त बोलणार नाही आदरणीय बच्चू भाऊ यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत मी आपल्याला नम्रपणाने एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे मी आपला शेवट म्हणून या ठिकाणी काम करणार आहे मी कोणाचा गुलाम होणार नाही या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना या भागातला आमदार म्हणजे त्यांना गुलाम लागतो मी भाजपमध्ये काम करत होतो अडीच वर्ष काम केलं भाजपमध्ये पोटनिवडणूक नु लढवली पण या जिल्ह्यातल्या प्रस्थापित नेत्यांना सीडीला भेऊन ज्यांनी भाजप जॉईन केली त्यांना साबणे चलत नव्हता का त्यांना सामनेची अलर्जी आहे माझ्या माझ्या विरोधाने या मतदारसंघामध्ये षड्यंत्र रचलं दोन हजार एकोणीस ला इकडला राष्ट्रीय महामार्ग तिकडी गेला तिकडला राष्ट्रीय महामार्ग इकडे आणला एवढंच नाही चापलीच शेत काढलं माझे वडील अकरा वर्षे आमदार होते ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनानी होते माझाही देलुरला सांगण्याचं तात्पर्य एवढं की माझ्या संदर्भामध्ये थेट निरुण आपल्यामध्ये निर्माण केलं मला पाडलं का पाडलं हे <Santhe> सर <kate> आपण घालू शकत नाही सापणे आपला गुलाम होऊ शकत नाही म्हणून दोन हजार एकोणीस ला फेक निगेटिव्ह करून मला त्या ठिकाणी पाडलं बांधवान नुकसान मतदारसंघाचं झालं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं कोणाचं दोन लाखाचं झालं कोणाचं अडीच लाखाचं झालं कोणाचं पाच लाखाचं झालं नुकसान तुमचंही झालं आणि माझंही झालं बांधवानो मी आपल्याला नम्र विनंती करतो या प्रस्थापित लोकांचा मी कधी गुलाम होणार नाही गुलाम तुमचा होतो मी तुमचा नोकर होतो मी तुमचा सेवक होतो तुमचा घरगडी होतो होणार नाही त्यांचा गुलाम असतो आज इथे पंधरा वर्षाचा आमदार राहिला असतो मी त्यांची गुलामगिरी भविष्यात कधी करणार नाही महानो मला तिकीट नाही घेतलं तरी काय झालं अदरवाईज छत्रपती श्रीमंत संभाजीराजे यांचा मला फोन आला पुण्याला गेलो पुण्याला गेलो आणि मला तिसऱ्या आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश दिला आणि सांगितलं तुम्ही आता अचलपूरला जा आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्याकडे जा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि कामाला लागा असा आशीर्वाद छत्रपती संभाजीराजे यांनी दिला होता माझा तुम्ही बच्चू भाऊ गेलो रात्रीला अकरा वर्षांची भेट झाली भाऊ कसे का आला विचारपूस केली गेलो भाऊ छत्रपती संभाजीराजेने आपल्याकडे पाठवलेला महाराजांनी आपल्याकडे पाठवले चला उद्या चोवीस तारखेला आपण उमेदवारी अर्ज भरू उषा अमृत आहे येऊ चांगला आहे चोवीस तारखेला उमेदवारी भरू चोवीस तारखेला आपल्या आशीर्वादाने उमेदवारी भरेल आमच्याकडे कोणी मोठा कार्यकर्ता आला मोठा संच आमच्याकडे नाही छोटे छोटे अपंग बांधवांच्या सोबत आहेत गोरगरीब डीआरडीचे कार्यकर्ते घेऊन या मतदारसंघामधली उद्याची दोन हजार चोवीस ची वीस तारखेची लढाई मी लढण्यासाठी सज्ज झालेलो आपल्या आशीर्वादाने आम्ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो भाऊ या मतदारसंघातला मतदार ही निवडणूक त्यांनी ताब्यात घेतलेली आहे इतर नेता लागत नाही कोणी लागत नाही मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे बाजारा आपल्याला हात जोडून विनंती करतो उद्याला वीस तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं हो आहे <गाएरा थे> मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर पहिलं मतदान हे हो लोकसभेसाठीच असेल तुर्दयाने आपल्याकडे पोट निवडणूक लागलेली ला आहे गेले लोकसभेची पहिल्या मशीनवरती लोकसभेचं मतदान आहे पहिल्या लोकसभेचं मतदान करून दुसरं मतदान तुमचं मरण तुमचं तोरण तुमच्या सुखा दुखामध्ये येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आहे तुमच्या साधनेची निवडणूक आहे दुसऱ्या मशीनवरती आपल्याला जायचं आहे ते विधानसभेची मशीन आहे फिक्कट गुलाबी रंगाची त्यावरती मतपत्रिका येणार आहे त्या ठिकाणी जायचं एक शेकन त्या ठिकाणी मशीन समोर जाऊन थांबायचं विचार करायचं की महाराष्ट्राच्या विधीमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण मांडतो महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण पाळतो शेतकऱ्याचे दीनदलितांचे प्रश्न तात्तीनं कोण मांडतो याचा विचार त्या मशीन समोर जाऊन समोर जाऊन उभं राहून करायचं आहे तुम्हाला एकच येईल आपली वीस तारखेला मतदान आहे टेम्पी ड्युटीची मॅच आहे आपली निशाणी बॅट आहे आणि बॅट हे निशाणी सहा नंबरला आहे आपल्याला त्या दिवशी वीस तारखेला छक्का मारायचा आहे इथून छक्का मारलाच मतदान केंद्रावरून सापणे नीट विधानसभेत जाऊन गेला पाहिजे एवढी विनंती करतो उद्या सहा तारखेला वीस तारखेला मतदानामध्ये सहभाग घेवा माझी निशाणी प्याट आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई आहे या लढाईमध्ये प्याट वरचं बटन दाबवा आणि मला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र i yeah.